नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे एकवीस सप्टेंबर, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर मित्रांनो, आपण नेहमीप्रमाणे तुम्हाला आजचा व्हिडिओमध्ये आपल्या दुधाच्या म्हशी पण दाखवणार आहे आणि लागण म्हशी पण दाखवणार आहे. ज्या गाभण म्हशी तीन महिन्यापासून तर सात आठ महिन्यापर्यंतच्या गाभण म्हशींचा पण बाजार आपण तुम्हाला दाखवणार आहे. आत्ता हा जो बाजार आहे मित्रांनो, पूर्ण दुधाच्या म्हशींचा बाजार आहे. इथं तुम्हाला तोलावरच्या आणि काही चालू दुधाच्या म्हशी पाहायला भेटणार आहे. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, इथं खाली तुम्हाला काही मोजकेच शेतकरी पाहायला भेटणार आहे आणि वरती तुम्हाला सर्व व्यापारी पाहायला भेटणार आहे. खाली पण व्यापारी आहे मित्रांनो. हो भैया, आपले आहे का? चेतन मोजे आहे का? नमस्कार दादा. चेतन भाई, तोलावरची काही?
हो, तोलावर आहे. ते पण तोलावर आहे, सर्व तोलावर आहे. ती एक जनलेली आहे, ती आता जणू राहिली.
ठीक आहे, एक जण राहिली का? बरोबर. तर मित्रांनो, तिघी तोलावरची आहे, एका जनलेली आहे. बघू शकता तुम्ही म्हशी वगैरे. कुठली खरेदी चेतन भाऊ आपली?
मारवाडची.
असं आहे का? बरं. तर कसे चालणार आहे आज म्हशी त्या दुधाला?
तर मागून आता जवळजवळ सहा लिटरच्या सात लिटर आसपास दूध देते एका टायमाला.
असं आहे का?
हो,
बरोबर. किती मागताय?
चालू आता मागणी, आता उतरल्या म्हशी.
आता उतरले का?
हो,
काय भावाने आहे तरी अंदाजे?
काय झालं?
अंदाजे काय भावाने आहे?
आता दीड लाखाचा जोडा मागू राहिला. एक आणि एक.
एक आहे का?
हो, एक पंच्याऐंशी सांगितलं आम्ही.
बरं. एक पंच्याऐंशी आपण फायनल सांगून दिलेली आहे. दीड लाखाला जोडा मागताय का? बरं. भाऊ, आपला नंबर सांगा बरं.
पंच्याण्णव पंचेचाळीस अकरा दहा बावीस.
बरं. तर आपल्याकडे गाई पण आणि म्हशी पण भेटतील.
ते पण नाव आहे. हो, गाई पण म्हशी.
बरं बरं. तर मित्रांनो, म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही. दीड लाख रुपयाला जोडा मागताय मित्रांनो. एक पंच्याऐंशी भाऊंनी फायनल सांगितलेली आहे. एक बघा मित्रांनो, तोलावरची मारवाडची आहे एक म्हशी मित्रांनो. बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. तर इकडं वरती शेडच्या पण तुम्हाला म्हशी दाखवणार आहे आपण. तर मित्रांनो, इथं शेडमध्ये सुद्धा तुम्हाला म्हशी पाहायला भेटणार आहे. बाजारामध्ये आता कुठलाही बाजार पहा मित्रांनो, बाजारामध्ये म्हशी असतातच. तर कसं आहे, बाजारामध्ये प्रत्येक म्हशीची किंमत आपण सांगत नाही. एक तुम्हाला बाजार दाखवून देतो, एक तुम्हाला एक अंदाज लागावा त्यासाठी.
मला पंधरा दिवसाला पैसे देशील तर म्हशी घे, नाही तर मला म्हशी द्यायच्या नाही.
काय किमती आहे म्हशींच्या? किंमत किती?
एक लाख वीस, एक लाख वीस.
दोघींची एक लाख वीस वीस हजार. तर मित्रांनो, म्हशीची किंमत हिची एक लाख वीस आहे, दोघीची एक लाख वीसचा भाव आहे.
कोण कोण गावचे हो?
लोंबार किरकोळ आहे.
असं आहे का? बरं. अरे वा, कसे चालतील या दुधाला? दुधाला कशा चालतील या
दुधाला पाच पाच सहा सहा लिटर देतो मी.
एका टायमाला का? पाच सहा लिटर देणारी आहे का? नंबर वगैरे आहे का तुमचा?
हम्म.
बोला.
पंच्याण्णव अकरा सातशे चाळीस सातशे ब्याण्णव.
नेहमी आणता का तुम्ही चाळीसगावच्या बाजारामध्ये म्हशी? बरं.
नाही नाही आमची दावा नाही.
ही दावण आपली का? बरं बरं, चालेल चालेल. तर मित्रांनो, ही दावणच त्यांची, अं, हे त्यांचे भाऊ आहे. जर कोणाला म्हशी घ्या खरेदी करायची असतील तर नक्की इथं या. कास वगैरे बघू शकता. नेहमी तुम्हाला इथं म्हशी पाहायला भेटणार आहे मित्रांनो. बाजार वगैरे बघू शकता, मोठा बाजार आहे. आणि सहसा या बाजारामध्ये सुद्धा मित्रांनो तुम्हाला अं, जाफराबादी जातीच्याच इथं पण तुम्हाला म्हशी पाहायला भेटणार आहे. आपण मित्रांनो तुम्हाला इकडं पुढं बाजार भरलेला आहे, तो पण तुम्हाला दाखवतो. वरती तर तुम्हाला पूर्ण व्यापारी पाहायला भेटणार आहे. आता मित्रांनो आपण कसं आहे, अं, हा एकच व्हिडिओ तुम्हाला तीस मिनिटाचा आपण दाखवणार आहे. पण कसं आहे आपल्याकडं आता हा बाजार झाल्यानंतर लगेच परत गाय बाजार शूट करायचा आहे. आता ही कमी रेटची किती किंमत आहे हिची? पंच्याहत्तर आहे. तर मित्रांनो आता तिची सुद्धा पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगताय. आता काय सांगावं त्यांना आपण. तर मित्रांनो ही पहिल्या वेतातली, तर तुम्हाला दाखवतो इकडं. का हो, काय किंमत हिची? पंच्याहत्तर आहे. तर मित्रांनो हिची पंच्याहत्तर हजार रुपये सांगायला किंमत आहे. तर मित्रांनो आपण कसं आहे तुम्हाला म्हशी दाखवून देतो. आता कसं आहे बाजारामध्ये रेंज तशीच सांगता मित्रांनो, कोण स्वतः सांगतो पंच्याहत्तर, आणि जेव्हा व्यवहार होतो मित्रांनो तेव्हा मग काय पन्नासमध्ये होऊन जातो, पंचावन्नमध्ये होऊन जातो, काही वेळेस मग पन्नासच्या खाली पण व्यवहार होऊन जातो.
हिची टाका, हिची शूटिंग टाका. वडा वन्ना वड.
ओढा ओढा
हिला सात लिटर दूध आहे.
दोघा टायमाला
हा, साडेतीन तीन.
साडेतीन तीन.
हा, हिचे फक्त पंचावन्न हजार चाळीस रुपयाला देऊन द्यायची.
काय किंमत आहे तिची? पंचावन्न सांगायला, चाळीसला देऊन टाकायची.
चाळीसला देऊन टाकायची.
कोण गावचे आपण?
हा, कोण?
गाव आपलं? नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याहत्तर दहा त्रेपन्न चौऱ्याऐंशी सत्तावन्न.
नाव तुमचं?
एकनाथ गोपाळ.
एकनाथ भाऊ गोपाळ. किती दिवसाची झालेली?
हे फक्त आठ दिवसाची.
फक्त आठ दिवसाची का?
हे बच्च आहे.
हे बच्चा आहे का?
सात दहा ते तोंडा.
सात. पहिल्याला आहे का दुसऱ्याला आहे?
हे दुसऱ्याला.
दुसऱ्या नाही का? बरं. तर मित्रांनो दुसऱ्या वेताने बघू शकता तुम्ही. चालेल चालेल. तर मित्रांनो आपण म्हशी दाखवलेली आहे तुम्हाला. आता इथं सर्व व्यापारी आहे मित्रांनो, शेतकरी नाही जी.
इकडे तुम्हाला लागण म्हशींचा बाजार आहे, तो पण दाखवून देतो, कारण की आपले जास्त कमेंट्स लागण म्हशींसाठी येतात. तर हा जो बाजार आहे मित्रांनो, लागण म्हशींचा बाजार आहे. तिथं तुम्हाला लागण म्हशी पाहायला भेटतील. नेहमी तुम्हाला दर म्हणजे आठवड्याला मित्रांनो शनिवारच्या दिवशी तिथं चाळीस ते पन्नास म्हशी पाहायला भेटणार आहे. आता म्हैस पहा मित्रांनो, आता म्हैस पहा मित्रांनो फक्त. तर मित्रांनो ही साडेतीन महिन्याची म्हैस पहा मित्रांनो फक्त तुम्ही, एक नंबर.
युट्यूब चॅनल वाले का?
हो हो. तर इकडं पण बघू शकता मित्रांनो तुम्ही म्हशी पूर्ण. तर आजच्या बाजारामध्ये बऱ्याच म्हशी आलेल्या आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही साडेतीन महिन्याची, साडेतीन महिन्याची. आता एक आहे मित्रांनो, एक सात महिन्याची. आता यांचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. ही साडेचार महिन्याची एक, एक साडेपाच महिन्याची. किती महिन्याची हो? तीन महिन्याची का? किती किंमत आहे याची? साठ हजार आहे का? भाऊ झाला का व्यवहार?
हा दिला भैया.
तर किती दिला जोडा?
एक पंचवीस.
एक पंचवीसला जोडा दिलेला आहे.
एक पंचवीसच्या दिल्या बघा.
हो हो. तर मित्रांनो एक पंचवीसला जोडा दिलेला आहे फक्त, बघू शकता तुम्ही. आता बाजारामध्ये सांगायला किमती सांगितल्या जातात, पण व्यवहार कमीमध्येच होतो. तर भरपूर आज म्हशी आलेले आहे मित्रांनो. जर कोणाला म्हशी घ्यायला यायचं असेल तर बिनधास्त तुम्ही चाळीसगावचा बाजाराला येऊ शकता. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.